हा मग विषय नाही. आता कारखान्याचा बघ, त्या चढाव गेलं तर मळीचा वास सुटतोय का नाही?
आणि मी इथं खाली झोपले हो, ती खालच्या खाली.
हा मग ती खाली.
हवा आली, हवा आली.
मला वास आला, मी
हा ग, वास आला, चालू झालाय.
मी उठली बर का, मी म्हणलं आबा म्हणलं काय झालं?
तिला मळीचा वास आलाय.
तेव्हा आबा म्हणलं काय झालं तुला आबा?
आबा कसं हा तुझीच लेक गेली तिकडे उठून आणि मग कसं आता बाया, मग असं का करताय तिकडं? बाबा म्हणजे तिकडं बस. आता मला बसा तरी कुठं जाऊ?
ते राजा नुसतं रका रका बघतोय दादे, त्याला काहीच कळ नाही.
प्रसाद वाटायची ती, प्रसाद वाटायला मी प्रसाद वाटायचं आणि त्या प्रसादाचा ह्यांना वास आला.
वास आला होय. घ्यायचा थोडा थोडा मग वाईट.
हा. वा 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 वर्गा माझा हुशार आहे.
आबा लय नाद वाटला होता, लय उशीर.
हा. ए ध्वजा मला रे टोप तू टोप जया गाऊन घातलाय.
मग त्याला काय होतं, तू घाल की.
आता मी गाऊन घालू तर कसा घालू?
कसा घालू? दोन आणले ते. चले उरक.
फाटलेच आहे वाटतं.
ती उचला, मी याची बामटी करा.
इधर फाटले, उधर फाटले, बीच में भी फाटले.
सगळीकडे.
सगळीकडे फाटले आणि वास आहे आता सगळीकडे. काय कुणाल भाऊ?
ते देवा आपण वर झोपत होतो तेव्हा आवाज कसा यायचा?
कसा आवाज?
आता डोंगर कसा असतात मध्ये.
टाच घसरलेली, त्याला काय? टाच घसरलो काय?
हा, तोच घसरलो.
मग
आवाज कसा यायचा माहिती का? आता तिथे वेगळी कशी दरी कशी असते दरी, त्यात कसं कुठं कुठं हा.
कोसळलं.
होय का?
मोठा आवाज थोडा थोडा जरी झाला तर आवाज किती मोठा येतो.
किती रांगावलं बोलते ती.
नाला काय ते?
हा. बेशरम.
अरे राज, तुझं असताना तुला कळलं असतं बघ.
तेरी चड्डी गरम.
बरोबर आहे.
ए, चल बाबा.
अरे पब्लिक.
लागले ते.
गुचक्या लागल्या काय म्हण?
थांब की.
कवा थांबायचा? हाऊसफुल झालं इकडं.
अगं बाया, बाया, बाया.
बाया, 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 बाया. अशी किती मिरळ मिरळ.
अरे मिरली मिरली ते राहून दे बाबा, या आधी होऊ दे की चालू तरी करू दे की.
नमस्कार मित्रांनो, आजच्या या ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज या न्यू ब्लॉगमध्ये मी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते.
कशी दिली अंडी? अंडी कशी दिली?
7 लाईक, 7 लाईक.
अय्या महा.
किती महाग. बाई.
ए आम्हाला
पण हे अंडे आणलेत कुठनं?
अंडे आणलेत कुठनं?
गाडी घेतो
कोंबडीची.
आणलेत कुठनं?
आणल्यात इथनच.
जमीन.
अंड्याच्या भात लाव मम्मी तू.
मिळाले तिथनं आणलेत. भात लाव.
अंड्याची आज आपल्याला काय
लाव की तोंडाला पासायचा कसा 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 चोळायचा लगेच.
भात लाव.
ओके.
कुठं?
कुकरला कुठला?
नाही नाही, आज आपण करणार आहे अंड्याची भाजी,
गेट पडलं.
अंड्याची अंडा मसाला.
अंडा मसाला. अंडा मसाला किती टाकू?
पुढे पुढे तू.
हं? टाक की सगळीच.
रनआउट झाला कोणी?
कोण झालं?
दाखव अंडी कशी दिली अंडी.
कोण?
फुकट.
फुकट आहे या, मग छान आहे. हा, फुटलं वाटतं.
फुटलं,
कुठे?
फुटलं असं.
नाही नाही नाही.
किती झाले बघ.
कोण?
दोन.
हा, हो, किती फुटलं ही.
कोणतं तरी फुटलं.
कुठलं तरी फुटलं.
होईच फुटलंय.
हा,
वाढव की व्हायचं.
खरं तर
ती नाही.
ब्राईटनेस वाढव की जरा, दिसतंय का तुला?
आय शपथ.
ए
तिकडून आवाज आला. हो, हीच फुटले मम्मी. हो, तिथेच रेष पडली.
हं?
काय बोलतो राजा?
खरं तर हे साईडला ठेव, अंड्याची पोळी करायला.
फुटू द्या. हो हो.
एकच होतं ग मम्मी, सगळं नव्हतं.
काय कुठं काय चाललंय तुमचं? कुठं गो?
हे दोन
अरे गुटर गुण आहे.
अंडा फुटले हे तर.
बस झाली का एवढं? एक टाकू एक्स्ट्रा,
इथं अंडा फुटलाय.
एक टाकू एक्स्ट्रा.
टाक.
याच्यात आपली
फुटले दादे?
बस झाले.
हो, इथं एक आहे.
कुठलं फुटलं?
मीठ आहे का मोठं आपल्यात?
कुठलं फुटलंय दादे अंडे?
अगं बाया, किती टाकली? आठवाई.
मम्मीला म्हणलं
अजून एक टाक.
बस झाले, बस की का सकाळच्या लावे?
कॉलेज सुट्टी आहे, मॅडमचा वाढदिवस आहे, मोठ्या पप्पाचा वाढदिवस आहे.
नाही नाही.
मला फोन
आता कुठं ठेवायची?
फ्रीज मध्ये ठेवते.
आता फ्रीजला तिथं लय हाय अडचण आहे.
अलीकडे पण नाही जागा, ह्याच्यात ठेवू मग. ते आता तिथं खोकडं उचलून ठेवू कुठं.
कधी तरी लागतं म्हणलं, कशाला जवळ ठेवायचं?
मीठ मीठ का टाकतं?
अरे लगेच उकडते ते अंडी.
अरे मीठ टाकले की लगेच नीट होत्यात.
ताजी अंडी असली ना तरी पण लगेच उकडते ती.
मीठ ठाणे नीट होत्यात. हो.
गुंड बंद.
काय करते तू ग?
मळल्याला बसली. आता बोला की माग टमाटमा केलं, कुणी बोलायला तयार नाही.
गेले आता सगळे. दादाला बोलवा.
दादी तिथंच बसली गळाटी.
दादांना बोलवा.
हा.
दादांना बोलवा.
थांब, थोडा वेळ बंद कर आता.
फॅन नाही चालला की मग नाही चालत. हो, बारीक आहे.
तू बोलायचं दाद्या काहीतरी, राजनं काहीतरी बोलायचं.
सगळी कामं संगच होते, ते भांडी बी घासून होते सगळी.
सगळे तशी चपाळे बाय. मी जाते उद्यापासून कामाला.
कुठं जाते कामाला?
शोरूमला.
तुला असेल घरी.
का कारतारा भेटेल
कशाला?
मला.
कशाला भेटेल?
मला भेटेल कारतारा.
हा.
कस्टमर बघ हसत गाडी येते.
हा.
शोरूमला, शोरूमला कुठे याव?
बसणाऱ्या माणसांना काय करायचं इथं?
कोण बिस्किट खातोय?
बसणाऱ्या बसणाऱ्याला काय करायचं?
हा बाबू लय करतात करतो. आता तर हाताची घडी घालून उभा राहिला.
खाते थोडा वेळ थांब. तिथं ठेवते. नंतर घेऊ सगळा.
असणार.
काय काय?
कुठं आणलंय?
कुठनं नाही आलं, तिथनं झालं. किती ही फेमस आहे.
दादे, काय अजून एकदा कर की, काय केलं?
हा? काय केलं? स्वयंपाक करणार डाळ ना भात, जिऱ्या मिऱ्याची चटणी वाट, जीवाला बघून वाट ग, जीवाला बघून वाट. अरे सुंदरा बाया माझ्या भोकले, स्वयंपाक करणार.
कुठं आणलंय?
भोक्याल्या तर बाया पोटाला, स्वयंपाक करणार पटापटा.
करा आणि खावा.
चाललाय का?
आपल्या घरीच बोकड्यात आहे, बाया नाही तर.
घरीच बोकले हा. आमच्या तर गाडीच बोकेले ते. कोणते कोणते गाडी बुकेले? एक एक तिकडं ह्यांच्यात बुकेलेलं गडी.
माझा का?
हा.
हो का, हे भाजीसाठी आम्ही वाटण भाजून घेतले, कांदा, खोबरं, लसूण, आता कोथिंबीर घ्यायची आहे.
आता कोथिंबीर घेतली.
आणि ह्याच्यात भात लावलाय, आता अंडी उकडल्यात. तर तुम्हाला दाखवते अंडा मसाला आमचा.
अंडा मसाला.
<laughs> तर चला मित्रांनो, आजची रेसिपी अंडा मसाला. तर मित्रांनो, आजची आपली रेसिपी आहे अंडा मसाला. तर तुम्हाला जेवढ्या लोकांचं भाजी बनवायची आहे तेवढं तुम्ही तेल वापरू शकता. आता आमच्या घरामध्ये तीनच लोकं आहेत, तर आम्ही तीनच लोकांची भाजी बनवणार आहे. तुमच्या घरामध्ये जेवढी फॅमिली असेल तेवढी तुम्ही भाजी करू शकता. म्हणजे हे काय नॉर्मल आहे, एवढं पण असं काय खास नाही आहे, पण तरी पण आपलं तुमच्याशी एक व्हिडिओ शेअर करावा म्हणून हा व्हिडिओ बनवला. तर याच्यामध्ये आपण टाकले आहे खोबरं, लसूण, कांदा आणि कोथिंबीर याची पेस्ट. आम्ही आलं जास्त कालवणाला वापरत नाही, कारण आल्यानं थोडं चटका मारतं, त्याच्यामुळं नाही वापरत. आता हे सगळं आपण पहिलंच भाजून घेतलेलं आहे, त्यामुळे थोडंसं नॉर्मली तेलात आपण होरपळून घेणार आहे, जेणेकरून त्याची टेस्ट आपल्या भाजीमध्ये उतरावी. तर थोडंसं लालसर करून घेतल्यानंतरनं आपण त्याच्यामध्ये टाकणार आहे मटण मसाला.
मी अंडा मसाला कधीच वापरत नाही, कारण अंडा मसाल्याचा वेगळाच वास येतो, त्यामुळे मला मटण मसाला हा आपल्या भाजीमध्ये खूप आवडतो. तर आपला अंदाजे आपण मटण मसाला वापरणार आहे. माझ्या अंदाजाने मी मटण मसाला टाकत आहे. त्यानंतरनं मी जी हे अंडी उकडून घेतली आहे ती अंडी मधून कट करून त्याला, म्हणजे पूर्ण कट नाही, फक्त थोडंसं नॉर्मली वरच्या बाजूला कट करून ते आपण मसाल्यामध्ये टाकणार आहे, जेणेकरून तो मसाला त्या अंड्यामध्ये व्यवस्थित घुसावा आणि त्याची चव पण एकदम व्यवस्थित लागावी. आता मी याच्यामध्ये टाकली आहे चटणी म्हणजे मसाला. तुम्हाला किती तिखट पाहिजे भाजी त्यानुसार तुम्ही टाकू शकता आणि चवीनुसार मीठ. तर हे टाकल्यानंतरनं खूप सुंदर आणि इतका सुंदर वास येत होता भाजीचा, खूप सुंदर. अजून तर अंडी सोडायची आहेत. आता हा पूर्ण मसाला आपण एकजीव करून घेतला आहे आणि आता याच्यामध्ये मी अंडी सोडणार आहे. थोडंसं नॉर्मली पाणी टाकलं आणि थोडी कोथिंबीर, कारण पाणी कशासाठी की बाबा जेव्हा ते थोडं शिजल मसाला तर तो पाण्यात शिजावा आणि आपल्याला खाताना पण एकदम घट्ट घट्ट टोटर बसतील असं होणार नाही या पद्धतीमध्ये. आता ह्याच्यामध्ये अंडी टाकलेत, अंड्यामध्ये मसाला सगळा थोडंसं हलवून घेतला आहे जेणेकरून की मसाला त्यामध्ये घुसावा. तर भाजी ही इतकी भारी लागते ना, तुम्ही एकदा ट्राय करून बघा. विदाऊट अंडा मसाला टाकता, फक्त मटण मसाला वापरा. आणि ही झाली आपली भाजी तयार, अंडा मसाला. आणि सगळ्यांनी या जेवायला, कारण हा अंडा मसाला एकदा तरी ट्राय करा, कारण खूप आणि खूप सुंदर लागतो खायला, एकदम मटणाच्या भाजीसारखा सेम टू सेम. तर आपला अंडा मसाला कसा वाटला आजचा ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनल लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.